हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे साबुदाणा वडे आणि त्यासोबत आंबट गोड चटणी. बनवायला खूप सोपी आहे आणि त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी रात्रीच 3 वाट्या साबुदाणा भिजत घातलेला होता आणि तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असा साबुदाणा भिजला गेलेला आहे. आता आपण वड्यांसाठी बटाटे उकडून घेऊ. त्यासाठी मी इथे अर्धा किलो बटाटे घेतलेले आणि ते कुकरमध्ये टाकून एक पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण बटाट्यांना बाहेरनं माती लागलेली असती, ती पूर्णपणे निघून जाईल. वड्यांसाठी बटाटे थोडे जास्तच घ्यायचे. इथे मी एक पाण्याने स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी टाकून कुकरला 3-4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि शिट्ट्याही जास्त झाल्या तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण बटाटे आपल्याला तसेही जास्त शिजवायचेच आहे. आता झाकण लावून एक 4 शिट्ट्या मी कुकरच्या काढून घेते. 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आणि नंतरच झाकण काढायचं. तुम्ही बघू शकता एकदम चांगले असे बटाटे उकडलेले आहे. आता त्यातलं पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं. त्यासाठी मी इथे एक चाळणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये बटाटे टाकून घेतले. त्यामधलं पाणी पूर्ण काढून घेतलं आणि बटाटे थंड झाल्यानंतर त्याची साल काढून घ्यायची. थंड होत आहे तोपर्यंत आपण वड्यांसाठी हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे मिक्सरला काढून घेऊ. त्यासाठी मी इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता त्यामध्ये एकदम थोडेसे शेंगदाणे टाकायचे. बटाटे आपण जास्त घेतले तर शेंगदाणे कमी लागतात, त्यामुळे मी इथे एकदम थोडेसे शेंगदाणे घेतले. पाण्याचा वापर न करता मिक्सरला काढून घ्यायचं. इतपत बारीक आपल्याला मिक्सरला काढून घ्यायचं. आता हे सर्व त्या साबुदाण्यावर टाकून घ्यायचं. त्यानंतर त्यावर 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि जिरे टाकल्यानंतर त्यावर चवीनुसार मीठ टाकायचं. आता आपण आंबट गोड चटणी करून घेऊ. त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक 7 ते 8 हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आणि जेवढी आमटी करायची आहे त्या प्रमाणामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे. इथे मी एक छोटीशी वाटी भरेल इतपत शेंगदाणे टाकून घेतले. तसंही वड्यांसाठी आमटी पातळच असते, त्यामुळे शेंगदाणे थोडे कमीच टाकायचे. आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिक्सरला पाणी टाकून एकदम पातळ असं बॅटर तयार करायचं. इतपत पातळ मी मिक्सरला काढून घेतलं. आता आपण आमटी करून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर पातेलं ठेवून घेतलं. पातेलं चांगलं गरम झालं की त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे चांगले तडतडले की त्यामध्ये जे मिक्सरला बारीक केलेलं बॅटर आहे ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आणि जितकी आमटी पाहिजे त्या प्रमाणामध्ये पाणी टाकून घ्यायचं. इथे मी 2 ग्लास पाणी टाकून घेते आणि ही आमटी थोडीशी पातळच असते, त्यामुळे मी थोडंसं जास्तच पाणी टाकून घेतलं. 2 ग्लास पाणी टाकून इतपत पातळ मी करून घेतली. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये एक 2 चमचे दही टाकून घ्यायचं. दही थोडंसं आंबटच पाहिजे आणि जर दही नसेल तर लिंबू पिळला तरी चालेल. इथे मी 2 चमचे दही टाकून घेते. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे साखर टाकून घ्यायची आणि साखर थोडीशी जास्तच टाकायची, म्हणजे चटणी एकदम छान लागते. चांगलं असं मिक्स करून आमटीला उकळी येऊ द्यायची. तसंही आमटीमध्ये साखर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण जर अशा पद्धतीने आंबट गोड चटणी केली तर टेस्ट खूप छान लागते. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये छान अशी आमटीला उकळी आली. अजून एखादा 2 मिनिट चांगली उकळून घ्यायची आणि गॅस पूर्णपणे बंद करून द्यायचा आणि एकदम छान अशी आपली आंबट गोड वड्यांसाठी चटणी तयार झालेली आहे. आता आपण वडे तयार करून घेऊ.
बटाटे टाकण्याचा व्हिडिओ थोडासा स्किप झाला, पण मी बटाट्याचे साल काढून घेतले, साबुदाण्यामध्ये एकदम व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. इकडे तेल पण तापत ठेवलं आहे. तेल चांगलं गरम होतं आहे तोपर्यंत आपण वडे करून घेऊ. इथे मी ज्या आकारामध्ये तुम्हाला वडे करायचे त्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि असा गोल करून असा अलगद हाताने प्रेस करायचा. असेच मी एक 4 ते 5 वडे तयार करून घेते.
आणि वड्यांसाठी बटाटे थोडे जास्त टाकले तर एकदम छान असं पीठ तयार होतं. आणि पीठ जर हाताला चिटकत असेल तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि त्यानंतर वडे करायला घ्यायचे. एक 4 ते 5 वडे तयार करून झाले. आता आपण ते तळून घेऊ. आणि इकडे तेल पण एकदम व्यवस्थित तापलेलं आहे. आता त्यामध्ये वडा टाकून घ्यायचा. एक वडा तेलात सोडल्यानंतर लगेच दुसरा वडा त्यामध्ये टाकायचा नाही. एखाद्या मिनिटानंतर त्यामध्ये दुसरा वडा टाकायचा. तो पण एखादा मिनिट तळून घ्यायचा आणि त्यानंतर आपण तिसरा वडा त्यामध्ये टाकून घेतोय. अशा पद्धतीने तेलात वडे सोडले तर ते अजिबात एकमेकाला चिटकत नाही आणि चमच्याने लगेच हलवायचे नाही. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये वडे मी उलटे करून घेतले आणि दोन्ही बाजूने एकदम व्यवस्थित असे तळून घेतले. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची, पण वडे तेलात सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची, म्हणजे एकदम व्यवस्थित असे तळले जातात.
एक 2 ते 3 मिनिटांमध्ये एकदम व्यवस्थित असे वडे तळले गेले. वडे पण एकदम टम्म फुगलेले आहे. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. असेच मी राहिलेले सर्व वडे तळून घेते. अशा पद्धतीने जर वडे बनवले तर अजिबात तेलकट होत नाही आणि टेस्ट पण अप्रतिम लागते. असेच मी सर्व वडे तळून घेतले. एकदम छान असे साबुदाणा वडे आणि आंबट गोड चटणी तयार झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंटमध्ये सांगा.